नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला अख्खा मसूरमध्ये बटाटा घालून केलेली आमटी दाखवणार आहे, म्हणजे अख्खा मसूर बटाट्याची आमटी. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी तुम्हाला दाखवते. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, बटाटा, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, भिजवलेला अख्खा मसूर आणि हे सगळे मसाल्याचे साहित्य आहे. गरम मसाला, लाल मसाला, हळद, मीठ, तेल. तर आपण हे सगळं साहित्य वापरून आता अख्ख्या मसूरची आमटी बनवणार आहोत. इथे मी कढई ठेवलेली आहे. आता लगेचच आपण गॅस पेटवून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅस मी पेटवून घेतलेला आहे आणि कढई देखील चांगली गरम झालेली आहे. तर आता आपण नेहमीसारखं 1 ते 2 पळी तेल टाकून घेऊया. तर आज मी आमटी थोडी जास्त प्रमाणात करणार आहे, म्हणजे वाढीव करणार आहे. त्यासाठी मी साहित्य जास्त असल्यामुळे तेल देखील मी इथे 2.5 पळी टाकून घेतलेलं आहे. तर तेल आपलं चांगलं गरम होऊ द्या. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडंसं आपण टाकूया जिरं, त्यानंतर हा कढीपत्ता, आणि हा भरपूर असा कांदा कापून घेतलेला आहे बारीक, मोठे मोठे 2 कांदे कापून घेतलेले ते मी त्यामध्ये टाकून घेतलेले. कांदा आपल्याला पूर्ण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तोपर्यंत दुसरं कुठलंही साहित्य आपल्याला टाकायचं नाही आहे. तर इथे गॅस पण मी अगदी फास्ट मोडवर ठेवलेला आहे. लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला भाजायचा आहे आणि एकदा का कांदा लालसर झाला की त्याची जणू पेस्टच तयार होते. तर या पद्धतीचा आता आपल्याला कांदा भाजायचा आहे. तर इथे कांदा आपला अगदी छान भाजून झालेला आहे, लालसरपणा त्याला आलेला आहे. तर त्यामध्ये आपण टाकूया हा बटाटा. अख्खी मसूर मी अर्धा ते पाऊण तास भिजवून ठेवली होती, त्याच्यामुळे तिला शिजायला वेळ लागणार नाही. आणि बटाटा देखील आपल्याला हा आत्ताच मी कापून घेतलेला आहे कच्चा, मग तो शिजणार नाही म्हणून मी तो कांद्यामध्ये चांगला परतून घेते. त्याला देखील वाफ भेटली तर तो अर्धा याच्यामध्ये शिजला जाईल, म्हणून मी बटाटा इथे कांद्यामध्ये थोडीशी वाफ देऊन घेते. गॅस पण थोडासा फास्ट केलेला आहे. आणि आता मी यामध्ये टाकणार आहे मीठ. तर मी थोडंसं मीठ इथे टाकून घेतलेलं आहे, कारण मिठाने कांदा देखील पुन्हा चांगला भाजेल आणि बटाट्यामध्ये देखील मिठाचं प्रमाण उतरून तो चांगला खायला चविष्ट लागेल.
हे देखील आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे बटाट्याचा देखील कलर बदली झालेला आहे. आता आपण यामध्ये ही पूर्ण आले लसणाची पेस्ट टाकून घेऊया. ही जर आपण आधी टाकली असती तर बटाट्याला चिकटपणा आला असता आणि तो खाली कढईला लागला असता, त्याच्यामुळे आत्ता आपण ती टाकून घेतोय. आणि हा टॅमॅटो, मीडियम आकाराचे 2 टॅमॅटो मी इथे कापून घेतलेले आहेत. आणि नेहमीप्रमाणे फोडणीवरही हिरवीगार कोथिंबीर. ही माझ्या आईची रेसिपी आहे, म्हणजे माझी आई नेहमी अशीच अख्खी मसूरची आमटी करायची आम्हाला आणि ती खूप आवडायची. आता नवीन नवीन पद्धतीने बऱ्याच रेसिपी येतात. अख्खा मसूर तर इस्लामपूर, कामेरी, कराड, सातारा या भागामध्ये प्रसिद्ध आहे अख्ख्या मसूरची रेसिपी. पण ती ढाबा स्टाईल असते, त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे वापरला जातो, चायनीजचा लाल कलर वापरला जातो. त्याच्यामुळे आपण ज्या घरगुती आमट्या करतो त्यामध्ये हे सगळं नाही जमत. तर ही माझी रोजच्या जेवणातली आमटी आहे आणि माझी आई अशीच आमटी करायची आणि तीच रेसिपी मी आज तुम्हाला इथे दाखवते. नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा. तर इथे थोडासा आपल्याला टॅमॅटो देखील गळेपर्यंत ही फोडणी भाजून घ्यायची आहे. आता फोडणी आपली अगदी सुंदर भाजून झालेली आहे आणि छान असा सुगंध सुटलेला आहे त्याचा. आता मसाले टाकण्यासाठी मी गॅस कमी करून घेते. आता आपण याच्यामध्ये लागलीच मसाले टाकून घेऊया. तर मसाले हे अंदाजे मी टाकणार आहे. माझ्या कुटुंबामध्ये 5 माणसं आहेत, मी नेहमी 5 माणसांचा स्वयंपाक करते, पण आज ही आमटी आम्हाला 8 ते 9 जणांना खायची आहे, तर म्हणून मी जरा सगळं साहित्य वाढवून घेतलेलं आहे. तर आपण आता हळद टाकून घेतली. त्यानंतर हा एव्हरेस्टचा गरम मसाला मी नेहमी वापरते, तो याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि एव्हरेस्ट का तिखा लाल ही चटणी मी वापरत असते. हा मसाला आहे, चटणी नाही, सॉरी, लाल तिखट आहे, तर ते पण मी टाकून घेते. ते मी नेहमी 2 ते 2.5 पळी टाकत असते, पण आज आमच्याकडे पाहुणे जेवायला आहेत त्याच्यामुळे मी थोडंसं तिखट कमी करणार आहे. तर 2च टाकलेलं आहे आणि वरून एवढं थोडंसं टाकलेलं आहे. आमच्या सगळ्या आमट्या नेहमी झणझणीत आणि तिखट असतात. घरात सगळ्यांना तिखट खायची सवय आहे, पण आज पाहुण्यांमुळे मी थोडंसं तिखट कमी करणार आहे. तर आपण सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत आणि आपली फोडणी एकदम छान झालेली आहे.
तर आता आपण यामध्ये टाकूया हे भिजवलेला अख्खा मसूर. एवढ्या बाऊलमध्ये मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, कारण अख्खी मसूर नेहमी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची असते. त्याला पांढरी पावडर लागलेली असते, आपण ती पाण्यात टाकली तर ते लगेचच पांढरेपणा वर येतो, सफेद सफेद पाणी होतं. म्हणून अख्खी मसूर करताना नेहमी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची. तर मी त्याच पद्धतीची काळजी घेऊन ती धुवून घेतलेली आहे आणि आता याच्यात मसूर टाकलेली आहे. आता मी थोडासा गॅस मोठा करते आणि फोडणी चांगली हलवून घेते. तर मसाले सगळे मिक्स झालेले आहेत आणि छान असा कलर आलेला आहे. गॅस देखील मी इथे वाढवूनच ठेवलेला आहे मोठा, म्हणजे आपण टाकलेले मसाल्यांना चांगली वाफ लागावी म्हणून. आता आपण याच्यामध्ये टाकूया पाणी. सर्रास बहुतेक लोक अख्खी मसूर ही कुकरमध्ये शिजवून घेतात, पण माझ्या घरामध्ये तसं जास्त गाळ झालेल्या कुठल्याच गोष्टी आवडत नाही. आणि मी ज्या घरामध्ये जेवणाचा जो भाग असतो, म्हणजे आपल्याला स्वयंपाकामध्ये जे भाज्या करायच्या असतात त्याच मी रेसिपी तुम्हाला दाखवत असते. त्याच्यामुळे आज माझ्या स्वयंपाकामध्ये घरच्या जेवणामध्ये अख्खा मसूरची आमटी आहे आणि तीच रेसिपी मी करायला घेतलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी भरपूर असं पाणी टाकणार आहे, म्हणजे जेवढं शिजायला लागणार आहे तेवढं भरपूर नाही. अख्खी मसूर पटकन वाफेवरच शिजत असते, पण बटाटा शिजायला वेळ लागतो म्हणून मी बटाटा फोडणीवर अर्धा भाजून घेतलेला आहे. आणि मला जेवढं प्रमाण पाहिजे, म्हणजे 8 ते 9 जणांना खायला तेवढं मी ही पातळ आमटी बिना वाटणाची आहे. माझ्याकडे हिरवा मसाला नेहमी रेडी असतो, पण आज मला बिना वाटणाची ही आमटी करायची आहे आणि ही खूप छान होते. तुम्ही करून पहा. मोजकंच साहित्य वापरलेलं आहे आणि मोजक्याच साहित्यामध्ये ही आमटी केलेली आहे. तर अजून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवणार आहे. तर मी पाणी वाढवून घेतलेलं आहे आणि आता आपण उकळी यायची वाट पाहूया. पाण्याचं प्रमाण मी अगदी बरोबर टाकलेलं आहे, कारण बटाटा आणि अख्खी मसूर शिजून जे पण राहील तेवढी मला आमटी घरच्यासाठी ठेवायची आहे, म्हणजे आम्हाला तेवढी आमटी पुरणार आहे. तर आता आपण आमटी उकळायची वाट पाहूया. तर आमटीला अजून उकळी आलेली नाही, तसा मी गॅस अगदी फास्टच ठेवलेला आहे आणि अजून उकळी पण आलेली नाही. आणि घरी जरा पाहुणे असल्यामुळे मी ना आता या मोठ्या कुकरमध्ये 3 वाट्या आणि छोट्या कुकरमध्ये 2 वाट्या असे तांदूळ घेतलेले आहेत, कारण ह्याच्यामध्ये 3 वाट्यांचाच भात होतो आणि ह्याच्यामध्ये 2 वाट्यांचा. तर तो मी आता लावून घेते.
तर यामध्ये 3 वाट्या तांदूळ आहेत. तर ज्या वाटीने मी तांदूळ घेतले त्याच वाटीने मी इथे पाण्याचं देखील प्रमाण टाकलेलं आहे. 3 वाट्याला 6 वाट्या पाणी टाकलेलं आहे, म्हणजे 1 वाटीला 2 वाटी आणि याच्यामध्ये 2 वाटीला 4 वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. आता इकडे आपली आमटी होईपर्यंत भात देखील होणार आहे. तर आता मी लगेच कुकर ठेवून घेते गॅसवर. तर इथे मी आमटीची जागा बदली केलेली आहे, कारण 2 कुकर इथे बसत नव्हत्या म्हणून 2 कुकर इथे गॅसवर लावून ठेवलेले आहेत आणि या साईडला आमटी घेतलेली आहे. कुकरच्या शिट्ट्या अगदी बरोबर झालेल्या आहेत आणि दोन्ही कुकरमध्ये भात माझा झालेला आहे. तर मी दोन्ही कुकरच्या खालचे गॅस बंद करून घेते. तर इथे आमटी आपली होत आलेली आहे. अख्खी मसूर पूर्णपणे शिजलेली आहे आणि बटाटा पण शिजत आलेला आहे. पण आणखीन 5 मिनटं मी ठेवणार आहे, कारण का मला वरून कोथिंबीर सगळी टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीरचा अगदी चांगला स्वाद त्याच्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणून मी हिला आणखीन 5 मिनटं उकळी येऊन देणार आहे. त्या 5 मिनटामध्ये मी इकडे पापड तळून घेणार आहे, कारण आमटी भात आणि त्याच्याबरोबर पापड. तर फटाफट असे मी पापड तळून घेते आता लगेचच. जेवढे जण जेवायला आहे तेवढ्या प्रत्येकाला 2-2 असे पापड मी तळून घेणार आहे. आता सगळी जेवणं मी इथे माझ्या बेडरूममध्ये आणलेली आहेत पंख्याखाली, कारण किचनमधून सगळा स्वयंपाक इथे घेऊन आले. मी रेसिपी करताना म्हणजे व्हिडिओ करताना तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्याकडे आज थोडीशी जेवायला पाहुणे आहेत. तर जेवण अगदी साधंच बनवलेलं आहे. हे तुमच्यासमोर इथे मी या 2 कुकरमध्ये भात लावलेला, झाकणं काढून ठेवलेली आहेत. आणि आमच्याकडे पाण्याचा नेहमीचा म्हणजे तुटवडा आलेलाच आहे, पाण्याची टंचाई, त्याच्यामुळे शक्यतो पाहुणे आल्यानंतर आम्ही अशा प्लेटी आणून ठेवतो. हे पापड तळून घेतलेले आहेत आत्ता. आणि सकाळी डब्यासाठी केलेली टॅमॅटोची चटणी होती, ती पण दुपारच्या जेवणावर घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये खोबऱ्याची चटणी होती, ओल्या खोबऱ्याची, ती देखील मी घेतलेली आहे. आणि काकडी घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे इथे. आणि हे गोड आणि आंबट लोणचं आहे, एक लिंबाचं गोड लोणचं आहे, आंब्याचं आंबट लोणचं आहे, तर ते पण घेतलेलं आहे. आणि ही आपली आत्ताच्या रेसिपीतली आमटी आहे, खूप सुंदर आमटी झालेली आहे आणि अगदी छान सुगंध सुटलेला आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. आणि यामध्ये आहेत चपात्या.
तर आता मी जेवणाचं ताट तयार करून तुम्हाला दाखवते. तर हा सगळा पसारा मग इथे घेतलेला आहे आणि व्हिडिओ चालू आहे त्यासाठी अजून मुलं इथे आलेली नाहीत. माझं इथं ताट भरून दाखवल्याशिवाय मुलं कोणी इथे येणार नाही. आणि मीठ देखील मी इथे आणून ठेवलेलं आहे, कारण का कदाचित मीठ जर कमी असेल तर ते घ्यायला. आणि ह्या पाण्याच्या बॉटल आहेत. तर आता मी लागलीच तुम्हाला ताट भरून दाखवते. मी इथे ताट आणून ठेवलेलं आहे. तर आमटीची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे, पण त्याचबरोबर मी आजचा माझा दुपारचा स्वयंपाक पण तुम्हाला दाखवलेला आहे. आणि आत्ता इथे सगळं हे साहित्य मी असंच आणून ठेवलेलं आहे, जेवणाची ताटं आणि याच्यातून जे जे काढलं ते सगळं ओपनच बरण्या वगैरे ठेवलेल्या आहेत, डबे. आणि इथे ताट भरून दाखवलं आहे. तर ताटामध्ये भात आहे, ही अगदी मसूरची बटाटा टाकलेली आमटी ज्याची आपण आता रेसिपी केलेली आहे, चपाती, काकडी, कांदा, पापड, लिंबाचं गोड लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे, खोबऱ्याची चटणी आहे आणि टॅमॅटोची चटणी. तर अशा पद्धतीचा माझा आजचा दुपारचा स्वयंपाक झालेला आहे आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.